फुलसावंगी ते शिरपुली रस्त्यावर जमा होते आहे पावसाचे पाणी. सध्या पावसाळा सुरू आहे आणि फुलसावंगी ते शिरपुली या रस्त्यावर जागोजागी रस्ता दबलेला असल्यामुळे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी जमा होते. यामधून मार्ग काढताना प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. थोड्याच दिवसांपूर्वी या रस्त्याची ठेकेदारामार्फत डागडुजी करण्यात आली होती. लाखो रुपयांचा निधी खड्डे बुजवण्यावर वापरण्यात आला होता. मात्र याचा काहीच फायदा झाला नसून पूर्ण निधी पावसाच्या पाण्यात वाहून गेल्यात जमा आहे. हे रोड बांधकाम विभाग नांदेड यांच्या अधिपत्याखाली येत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे तक्रार कोणाकडे करायची हा प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित झालाय. सार्वजनिक बांधकाम विभागानं त्वरित या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि ज्या ठेकेदारानं खड्डे बुजवण्यात चालढकल केली त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांकडून जोर धरतीये. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.